नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू नगरपरिषदेचे कंत्राटी कामगारांचा पगार 10 हजारांवरून होणार 19,000, म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनच्या प्रयत्नाला प्रचंड यश. डहाणू नगर परिषदचे मुख्याधिकारी श्री अक्षय गुडधे आणि म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचे कार्याध्यक्ष संतोष पवार आणि सरचिटणीस अनिल जाधव आणि संबंधित ठेकेदार यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये कायम कामगार व कंत्राटी कामगार यांच्या प्रश्नांवर सविस्तर चर्चा होऊन तोडगा काढण्यात आला. कायम कामगारांचे प्रश्न सोडविण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. तसेच सन 2025चा बोनस सर्व कामगार, कर्मचारी, अधिकारी यांना समान प्रमाणात देण्यात येईल. तसेच त्यामध्ये सर्वसमावेशक अपेक्षेप्रमाणे सानुग्रह अनुदान देण्यात येईल. कंत्राटी कामगारांच्या पगारामध्ये मोठी वाढ म्हणजे सध्या मिळत असलेल्या रक्कम 10,000 रुपये मासिक वेतनाऐवजी आता मासिक वेतन रक्कम 15,000 रुपये आणि अधिक भविष्य निर्वाह निधी रक्कम 3,000 रुपये आणि अधिक ESIC मिळून इतर सुविधांसह जवळजवळ रक्कम 19,000 हजार रुपयांचे लाभ देण्याचे सर्वानुमते ठरले व ही तडजोड नवीन ठेका निघेपर्यंत मर्यादित असेल. नवीन ठेका निघेल तेव्हा सर्व कामगारांना पूर्ण किमान वेतन, नियमाप्रमाणे भविष्य निर्वाह निधी, ESIC आणि इतर लाभ व सर्व सेवा सुविधा देण्याचे अभिवचन डहाणू नगरपरिषदेचे मुख्याधिकारी श्री अक्षय गुडधे साहेब यांनी दिले. ही बैठक मुख्याधिकारी श्री गुडधे यांच्या पुढाकाराने त्यांच्या दालनात घेण्यात आली होती. सदर बैठकीत युनियनचे कार्याध्यक्ष श्री संतोष पवार, सरचिटणीस श्री अनिल जाधव यांनी अभ्यासपूर्ण मांडणी केली. सदर बैठकीत ठेकेदार श्री बाळासाहेब काकडे, श्री पाटील तसेच डहाणू नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी श्री मुडे, स्वच्छता निरीक्षक श्री कृणाल आव्हाड, युनियनचे स्थानिक अध्यक्ष श्री आरेकर आणि कंत्राटी कामगार प्रतिनिधी उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.